नमो बुद्धाय, जय भीम. आपण वाचन करीत आहोत बुद्ध आणि त्यांचा धम्म, प्रथम खंड, भाग 1, यामधील महामायेचा मृत्यू. बालकाच्या जन्माच्या 5व्या दिवशी नामकरण संस्कार विधी करण्यात आला. बालकासाठी सिद्धार्थ हे नाव निवडले गेले. बालकाचा वंश गौतम होता, म्हणून लोकात तो सिद्धार्थ गौतम म्हणून प्रसिद्ध पावला. जन्म आणि नामकरणाचा आनंदी उत्साहित सोहळा उपभोगीत असतानाच महामाया अचानक आजारी पडली आणि तिच्या आजाराने गंभीर रूप धारण केले. आपल्या मृत्यूची तिला चाहूल लागली. तिने शुद्धोदन आणि प्रजापती यांना आपल्या शय्येजवळ बोलवून घेतले. ती म्हणाली, असित मुनींनी माझा पुत्र विषयी जी भविष्यवाणी केली आहे ती सत्य होणार यात मला शंका नाही. माझे दुःख हे आहे की तो भविष्यवाणी सत्य झाल्याचे पाहण्यासाठी मी जिवंत असणार नाही. माझा पुत्र लवकरच मातृविहीन होणार आहे, परंतु माझ्यानंतर त्याचे संगोपन, त्याचे पालनपोषण आणि त्याचे भवितव्य याविषयी मी तिळमात्रही चिंतित नाही. हे प्रजापती, मी माझे बाळ तुझ्या स्वाधीन करीत आहे. मला विश्वास आहे तू त्याच्यासाठी आईपेक्षाही श्रेष्ठ ठरशील. आता दुःख करू नका. मला मृत्यूला सामोरे जाण्याची अनुज्ञा द्या. मृत्युदूतांचे आमंत्रण आले आहे, ते प्रतीक्षारत आहेत. एवढे बोलून महामायेने अंतिम श्वास सोडला. शुद्धोधन आणि प्रजापती यांना अतीव दुःख झाले. दुःखातिशयाने ते धाय मोकलून रडू लागले. जेव्हा त्याच्या मातेचा मृत्यू झाला तेव्हा सिद्धार्थ फक्त 7 दिवसाचा होता. सिद्धार्थाला नंद नावाचा एक लहान भाऊ होता. नंद हा शुद्धोधन आणि महाप्रजापती यांचा पुत्र होता. सिद्धार्थाला अनेक चुलत भाऊ, आत्तेभाऊ होते. महानाम आणि अनुरुद्ध हे त्याचा चुलत भाऊ शुक्लोदन यांचे पुत्र, तर आनंद हा त्यांचा चुलत भाऊ अमितोदन यांचा पुत्र. देवदत्त हा त्याची आत्या अमिता हिचा पुत्र. महानाम हा सिद्धार्थापेक्षा वयाने मोठा होता. आनंद वयाने लहान होता. त्यांच्या सोबतीत सिद्धार्थ लहानाचा मोठा झाला होता.